प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 7 जानेवारीच्या भागामध्ये जज साहेब सांगतात की सईची कस्टडी तिच्या आईला देण्यात येत आहे. आता आईला म्हटल्यावरती सगळेजण खूप खुश होतात, पण इकडे मुक्ताला मात्र सई आपल्याला आई नाही तर मुक्ताई म्हणते असं म्हटल्यावरती तिला मनात थोडीशी शंका येते. तोपर्यंत सई सांगते, मला माझ्या सावनी मम्माकडे राहायचं आहे आणि कोर्टामध्ये एकच शांतता पसरते. सगळ्यांना खूप मोठा धक्काच बसतो. सईने असा निर्णय का घेतला हे सगळेजण विचार करतात आणि शॉकमध्ये असतात. सगळ्यात जास्त धक्का बसतो तो म्हणजे मुक्ताला. मुक्ता विचार करते, का बरं सईने असं का विचार केला असेल? इकडे सावनी मात्र खूप खुश होते, पण सई हा निर्णय घेऊन खुश नसते हे मुक्ताला दिसत असतं. सईच्या चेहऱ्यावरती एक वेगळीच उदासीनता असते. मुक्ता अडून अडून हे सगळं पाहण्याचा प्रयत्न करते आणि तिच्याकडे बघत असते की का बरं सईने असा निर्णय घेतला असेल आणि सागर एकदम हताश होतो. ज्यासाठी लग्न केलं ती सुद्धा पूर्ण झालं नाही असाच तो विचार करतो आणि मुक्ता मात्र या सगळ्याच्या मागे काय कारण असेल असा विचार करते. इकडे सई भांबावलेली असते. हर्षवर्धन आणि सावनी दोघंजण खुश असतात, एकमेकाला कॉंग्रॅच्युलेशन्स करतात आणि आता सागरला एक वेगळाच लुक देतात. त्यानंतर त्यांची वकीलसुद्धा त्यांना कॉंग्रॅच्युलेशन्स करते. मग सावनी सईला सांगते, सई बाळा चल आपण बाहेर जाऊया. मग तिघही जण बाहेर येतात. निघताना सावनी एक चांगला जोरदार लुक सागरला देते आणि बाहेर पडते. बाहेर आल्यावरती सई आता उदासपणे बसलेली असते. त्यावेळेला हर्षवर्धनच्या चेहऱ्यावरची स्माईल बघून सावनी म्हणते, हर्ष नक्की सांग, तूच काहीतरी केलंयस ना? काय केलंयस तरी काय तू? हर्ष म्हणतो, जाऊ दे ना, ते नंतर बोलू, सई आपल्याकडे आली ना तेवढंच बघ. तितक्यात आता सागर पण बाहेर येतो आणि चिडतो आणि म्हणतो, ज्या गोष्टीसाठी लग्न केलं काही उपयोग झाला नाही. मला मरे वाटलं होतं की ती तुमचं नाव घेईल, पण तिने तिच्या मम्माचंच नाव घेतलं. असं म्हणत सागर स्वतःवरतीच खूप चिडलेला असतो. मुक्ताला पण खूप वाईट वाटत असतं. सागर सईकडे पाहतो, तितक्यात तिथे हर्ष येतो. हर्ष आल्यावरती आता तो मुद्दाम सागरला चिडवण्याचा प्रयत्न करत असतो. सई माईला बिलगून मुक्ताकडे पाहत असते. हर्ष आल्यावरती मुक्ताला कॉल येतो म्हणून मुक्ता बाहेर जाते. हर्ष म्हणतो, काय तुला बोललो होतो ना की सईची कस्टडी मीच घेणार, हे लग्न वगैरे त्याचसाठी केलंस ना, काही उपयोग नाहीये. आणि एक लक्षात ठेव, ज्याप्रमाणे तुझी पहिली बायको सोडून माझ्याकडे आले त्याचप्रमाणे तुझी मुलगी सोडून तुला माझ्याकडे आले आणि आता ही तुझी बायको आहे ना, ही सुद्धा माझ्याकडे आली तर काही तू आश्चर्य मानू नकोस हा. नाही म्हणजे तसं मी काही बोलत नाहीये, पण मला ना सईला सांभाळायला कुणाची तरी गरज लागेलच की. मग जर सईला सांभाळायला एखादी बाई नाही भेटली तर तुझ्या मुक्ताला पाठवशील ना माझ्याकडे, हा म्हणजे सईला सांभाळायला, असं म्हणत हर्षवर्धन मुद्दाम सागरला चिडवतो. मुक्ताला पाठवशील म्हटल्यावरती सागर आता हर्षची कॉलर धरतो. तितक्यात मुक्ताचा फोन उरकतो आणि मुक्ता येते आणि मुक्ता हे दृश्य पाहते. मग सागर लगेच कॉलर सोडतो आणि आता रागारागात हर्षकडे पाहायला लागतो. मुक्ता आल्यामुळे त्याने हा विषय बंद केलेला असतो. इकडे सावनी विचार करते, हर्षला तरी काय गरज पडले तिकडे जाऊन त्याला डिवचायची. आता इकडे सागर हर्षला सोडतो. त्यानंतर हर्षवर्धन मग सावनीकडे जातो आणि सागर खूप चिडलेला असतो. तोपर्यंत सावनी म्हणते, हर्ष जाऊ दे ना, उगाच अजून किती त्रास देशील त्याला. तोपर्यंत मुक्ता बिचारी रडत असते आणि सई भेदरलेल्या नजरेने सागरला पाहत असते. सागर विचार करतो, का बरं सईने असा निर्णय घेतला असेल, तिच्या मनात काय खळबळ चालू असेल, चेहऱ्यावरून तर ती अजिबात खुश वाटत नाहीये, तिला दुःख दिसतंय तिच्या चेहऱ्यावरती, मग असा का निर्णय? असू दे, पण सई बाळा जिथे राहशील ना तिथे तू आनंदात राहा, असा विचार करत आता इकडे सागर सईबद्दल चांगलंच चिंतत असतो आणि सारखं सारखं डोळ्यासमोर तेच दृश्य येत असतं. मुक्ताला मात्र सईने पहिल्या वेळेला मला मुक्ता आंटीकडे राहायला आहे हेच आठवत असतं आणि ती विचार करते असा का सईचा निर्णय असेल, आणि मुक्ताला सईसोबत घालवलेले सगळे क्षण आठवतात आणि सारखं सारखं सईचा उदास चेहरा समोर येत असतो. मुक्ता रडत असते. त्यावेळेला सागर म्हणतो, रडायची काही गरज नाही, तसंही आपलं लग्न हे फक्त सईसाठीच होतं ना, तुम्हालाही माहिती होतं आपल्या लग्नामध्ये काही राम नाहीये. यावरती मुक्ता म्हणते, तुम्हाला काय वाटतं, हे लग्न मोडलं म्हणून मी रडतीये, म्हणजे तुम्ही माझ्यासाठी इतके इम्पॉर्टन्स आहात का? तुम्ही माझ्यासाठी इतके इम्पॉर्टंट नाहीच आहात, नको त्या गोष्टीचा हे करू नका. सईने मला आई म्हटलं होतं, आई म्हटल्यावरती सई माझ्याकडे न येता का बरं सावनीकडे गेली म्हणून मी रडते. खरं तर मला खुश व्हायला पाहिजे की तिच्या आईकडे गेले, पण ती खुश नाहीये म्हणून मला खूप वाईट वाटतंय. आणि आता तिने माझ्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला असताना अचानकपणे हा निर्णय का घेतला असा मी विचार करते आहे, असं म्हणत मुक्ता सागरला उत्तर देते. सागर म्हणतो, कसं आहे ना, आत्तापर्यंत तुम्हाला मुलं रिजेक्ट करत होती, तुम्हाला मुलं रिजेक्ट करत होती, आज तर तुम्हाला सईने सुद्धा रिजेक्ट केलेलं आहे, असं म्हणत तो आता मुक्ताच्या वर्मी घाव घालतो. आत्तापर्यंत मुक्ताचं जे दुःख असतं ते दुःखावरतीच त्याने बोट ठेवल्यामुळे मुक्ताला खूप वाईट वाटतं. तोपर्यंत इकडे आता सावनी सांगत असते, चला कोर्टाची वेळ झाली ना, आपल्याला आत जायला पाहिजे, असं म्हणत कोर्टाची वेळ झाल्यामुळे सईला घेऊन सावनी आत जाते. जाताना सुद्धा सई आता मागे वळून मुक्ताकडेच पाहत असते, तिला सावनीसोबत जायचं नसतं. हे मुक्ता आणि सागर दोघं नोटीस करतात, पण तरीसुद्धा सईचा निर्णय असा का असेल हा विचार दोघंसुद्धा करत बसतात. मग कोर्टामध्ये जज साहेबांनी आता मात्र पुन्हा एकदा निर्णय घेण्याचं ठरवलं असतं. कोर्टामध्ये आल्यावरती जज साहेब म्हणतात, हे बघा, म्हणजे ब्रेकमध्ये जायच्या आधी सईला एक प्रश्न विचारण्यात आला होता आणि त्या प्रश्नामध्ये सईने सांगितलेलं होतं की तिला तिच्या सावनी मम्माकडे जायचं आहे. तुमच्या सगळ्यांच्या लक्षात असेल की हा प्रश्न या आधीसुद्धा सईला विचारण्यात आला होता. त्याआधी सईला जेव्हा प्रश्न विचारण्यात आला तेव्हा तिने मुक्ता तिची आई नसताना सुद्धा मुक्ता आंटीकडे राहायचं आहे असा निर्णय घेतला.
पण आत्ता आत्ता कोर्टासमोर तिने सांगितलं की तिला सावनी मम्मासोबत राहायचं आहे. इकडे हर्ष आणि आता सावनी खूप खुश होतात की फायनली सई आता आपल्याकडे येणार. पण त्यांना माहीत नसतं जज साहेब इतके हुशार असतात की त्यांनी सईला आतमध्ये केबिनमध्ये नेत खूप मोठा प्रश्न विचारत तिच्याकडून सत्य काढून घेतलेलं असतं आणि सत्य इतकं भयानक असतं की हर्षचे सगळी आता सगळ्यांच्या समोर पोलखोल होणार असते. सागर आपल्या डोक्याला हात लावतो आणि विचार करतो, झालं आता कोर्टाकडून निर्णय तर येणार की तिला तिच्या सावनी मम्माकडे राहायचं आहे. जज सांगतात, सईच्या या दोन बोलण्यामधला तफावत लक्षात घेता लहान मुलं असं पटकन निर्णय बदलण्यामागे काहीतरी कारण असतं, म्हणून मी सईची नीट तपासून चौकशी करण्याचं ठरवलं आणि सईला मी माझ्या केबिनमध्ये घेऊन गेलो. असं म्हटल्यावरती आता जज साहेब सांगतात की हो, यानंतर आता मी माझा निर्णय सांगणार आहे. असं म्हणत जज साहेब सांगतात की यापुढे सई सागर कोळी यांची कस्टडी तिच्या आईला देण्यात येत आहे आणि मी उलगडूनच सांगतो, आईला म्हणजे मुक्ता सागर कोळी यांना तिची कस्टडी मिळत आहे. आता मात्र एक आनंदाची लहेर उठते. लगेच सागर बापूंना मिठी मारतो. सावनीच्या चेहऱ्याचा रंग उडतो. सावनी आणि हर्षवर्धन धावत पळत आता जज साहेबांकडे येतात. इकडे आता इंद्रा उठते, सागर सागर आपण जिंकलो, सई आता आपल्याकडे येणार. सई खुश होते, मुक्ताई मुक्ताई म्हणून मुक्ताकडे पाहते. सगळेच जण आनंदाने जवळजवळ नाचायला लागतात. सई मुक्ताला फ्लाइंग किस देते. मुक्ता सुद्धा तिच्याकडे आनंदाने पाहतच असते. मग सावनी म्हणते, जज साहेब हे कसं शक्य आहे? म्हणजे तुम्ही तर सांगितलं की मला सावनी मामाकडे राहायचं आहे, मग तुम्ही हा निर्णय पलटू कसा शकता? असं म्हणत ती आता जज साहेबांनाच प्रश्न विचारायला लागते. त्यानंतर तिथे हर्ष येतो. हर्ष सुद्धा जज साहेबांवरती चिडतो आणि तुम्ही असं कसं करू शकता? आता इकडे कोर्टामध्ये वकील, सावनीच्या वकील सुद्धा प्रश्न विचारतात. मग मात्र जज साहेब थोडेसे चिडतात. हर्षवर्धन म्हणतो, असं कसं, तिने जो निर्णय दिला त्यावर तुम्ही ठाम राहा ना, तुम्ही तुमचा निर्णय का तिच्यावरती लादताय? जज साहेब म्हणतात, हे कोर्ट आहे, या कोर्टामध्ये अशा पद्धतीने बोलणं चुकीचं आहे आणि जे काही खरं खोटं आहे मी सगळ्यांच्या समोर मांडणार आहे, तुम्हाला सगळ्यांना कळेल की मी हा निर्णय का घेतलेला आहे. आणि मग मात्र इकडे हर्षला चांगलंच ओरडत जज साहेब म्हणतात, मी ज्या वेळेला सईला माझ्या केबिनमध्ये घेऊन गेलो होतो त्यावेळेला तिला मी छानपैकी फ्री करत सगळे प्रश्न विचारले, तेव्हा तिने मला सांगितलं की तिने हा निर्णय का घेतलाय म्हणून. असं म्हणत जज साहेब आधी घडलेला प्रकार सगळा आता कोर्टामध्ये सगळ्यांच्या समोर आणतात. सई जे काही बोलली ते सगळं सांगतात. सावनी म्हणते, हर्ष तू काही केलंस का? हर्ष बोल ना, तू काही केलंस का? जज साहेब म्हणतात, त्यांना विचारू नका, मी सांगतो काय घडलं ते. आणि जज साहेब घडलेला सगळा प्रकार सांगतात.
कारण ब्रेकमध्ये ज्या वेळेला मुक्ता आणि सागर तिकडे नसतात तेव्हा सईला वॉशरूमला जायचं असतं. वॉशरूमला जाण्यासाठी ती माईंना सांगते. मग माई तिला जेव्हा वॉशरूमला घेऊन जातात त्यावेळेला हर्षवर्धन माईंना गाठतो आणि माई द्या, मी तिला नंतर कोर्टात घेऊन येतो असं म्हणत माईंना जायला सांगतो आणि सईला कारमध्ये घेऊन येतो. सई म्हणते आपण इकडे का आलोय? हर्ष म्हणतो ज्या वेळेला कोर्टामध्ये तुला विचारतील ना की तुला कुणासोबत राहायचं आहे तर तू तुझ्या सावनी मम्माचं सांग नाव. यावरती सई म्हणते पण मला मला माझ्या मुक्ता आईसोबत राहायचं आहे असं म्हटल्यावरती सागर आता तिला मॅन्युप्युलेट करायला लागतो आणि तिला प्रत्येक गोष्टीमध्ये कशा पद्धतीने सावनीकडे राहणं तुझ्यासाठी चांगलं आहे असं चुकीच्या पद्धतीने समजावून सांगतो. आणि या सगळ्या कारणामुळे सईची कस्टडी आता कायमची मुक्ताकडे आलेली असते आणि हर्षचे 12. पण हर्षने सईला काय सांगितलेलं असतं की ज्यामुळे सई इतकी घाबरते आणि कोर्टामध्ये जज साहेबांनी हर्षला आता काय कडक शब्दामध्ये शिक्षा सुनावले हे आता महा एपिसोड 2 मध्येच पाहायला मिळेल.